लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मुतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीन.
दुःख कधीही भरून न येण्यासारखं दुःख आज ब- आपल्या महाराष्ट्रावरती जे जे शोककळा पसरले आणि ते शोककळा कधीही आता ते अजितदादांचं जाणं हे कधीच मनातून निघून जाणार नाही. राजकारणामध्ये अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायक घटना आज घडली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं आणि प्रचंड अस्वस्थता मनामध्ये निर्माण झाली. कारण अनिल भाऊंच्या पश्चात खूप वडीलकीच्या नात्यानं त्यांनी सांभाळण्याचा प्रयत्न केला होता. एक कामाचा माणूस आणि अगदी परखड, कठोर, पण तेवढंच मनानं निर्मळ असणारे आणि स्पष्ट बोलणारे अजितदादा आज आपल्यातून निघून गेले. महाराष्ट्राला खूप मोठा धक्का आणि राज आणि राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या खूप मोठी पोकळी अजितदादांच्या जाण्यानं निर्माण झाली. ते दुःख वास्तविक पाहता कार्यकर्त्यांना पचवण्यासारखं नाही आहे. दादा जरी वेगळ्या पक्षात असले तरीसुद्धा इतकं प्रचंड कामाची क्षमता त्यांच्यामध्ये होती. कोणत्या पक्षाचा आमदार समोर आला आहे त्याच्यापेक्षा त्या आमदाराचं काम जर योग्य असेल तर ते करून देण्याची धमक अजितदादांच्यामध्ये प्रचंड ताकदीने ते काम करायचे, स्वतः पाठपुरावा करायचे. अगदी सात दिवसापूर्वी राष्ट्रवादी बरोबर युती व्हावी म्हणून मला दादांचा फोन आला होता की काहीही करा आणि एकत्र येऊन तुम्ही निवडणूक लढा आणि अण्णा तुम्ही एकत्र या म्हणून मला दादांनी स्वतः फोन केला होता. दादांचं जाणं हे न पटण्यासारखं आहे. हे दुःख कधीही भरून न येण्यासारखं दुःख आज ब- आपल्या सगळ्यांच्या समोर आले. ईश्वरचरणी मी एवढीच प्रार्थना करतो की हे दुःख पचवण्याची शक्ती त्यांच्या कुटुंबाला मिळावी. संपूर्ण महाराष्ट्रावरती जे जे शोककळा पसरले आणि ते शोककळा कधीही आता ते अजितदादांचं जाणं हे कधीच मनातून निघून जाणार नाही. मी संपूर्ण बाबर कुटुंबाच्या वतीनं, संपूर्ण खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाच्या वतीनं कैलासवासी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.